बार्शीतील रामचंद्र पवार यांचे आमरण उपोषणाचे आंदोलन. बार्शी येथील सत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिक श्री. रामचंद्र पवार यांनी तहसील कार्यालय, बार्शी येथे पुरवठा निरीक्षक श्री. जोशी व पुरवठा अव्वल कारकून श्री. लांडगे यांच्या विरोधात दिलेल्या तक्रारींच्या चौकशीसाठी आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. पवार यांनी पुरवठा विभागातील अनियमितता, भ्रष्टाचार आणि शिधापत्रिका वाटपातील अपहाराचे आरोप करत सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे. पवार यांनी या तक्रारींची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीने चौकशी करून योग्य ती कारवाई न झाल्यास उपोषण सुरू करण्याचे ठरवले आहे. त्यांनी या आंदोलनाची माहिती संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील दिली आहे.
पुरवठा निरीक्षक जोशी आणि पुरवठा अव्वल कारकून लांडगे या दोघांनी इतका मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केलेला आहे. त्यापैकी काही ठळक मुद्दे सांगतो की अं, जेवढे रेशन कार्ड आजपर्यंत वितरित झाले तीन ते साडेतीन हजार, त्यापैकी एकाही रुप एकाही याचं शासकीय नियमानं चलना चलन अं, शासकीय तिजोरीत जमा केलेलं नाही. दुसरा असा आहे की साडेतीन हजार कार्ड वाटप केली पी एच एच म्हणजे धान्यासाठी किंवा ही ती, तर त्यापैकी एकाही पंचेचाळीस कार्ड फक्त मान्य तहसीलदार यांची अं, मान्यता घेतलेली आहे. उरलेले एकाही कार्डाला त्यांनी घेतलेले नाही. ही शिधापत्रिका वाटप कशा झाल्या, पिवळ्या पांढऱ्या ही. दुसरी गोष्ट असं आहे की लोकांना अं, प्रत्येक दुकानदाराकडून पाचशे रुपये गोळा केले सव्वीस जानेवारीला पोरांना खाऊ वाटायचं म्हणून, त्यापैकी दहा हजार रुपये त्यांनी खर्च केला, झिरो कर्मचाऱ्याकडून सगळं ते गोळा करून बांधून घेतलं, उरलेले नव्वद हजार रुपये त्यांनी खाल्ले. प्रत्येक रेशन दुकानदाराकडून दोनशे रुपये प्रमाणे दोनशे दुकानदाराचे अं, एक हजार रुपयाप्रमाणे दोनशे दुकानदाराचे दोन लाख गोळा केले आणि देवाला कुठे द्यायचं होतं त्यांनी एक लाख दिले, एक लाख रुपये त्यांनी खिशात घातले. हा जोशी जो आहे त्या जोशीला संगणकातलं अजिबात कुठल्याही प्रकारचं ज्ञान उपलब्ध नाही. जोशी हे पुरवठा निरीक्षक होण्यापूर्वी की अंशकालीन कर्मचारी म्हणून सर्व्हिसला लागलेले, ते अंशकालीन कर्मचारी कधीही नव्हते. त्यांच्या विरोधात माहिती मागवलेले पाच माहिती अधिकारी आहेत, एकाही माहिती अधिकारी त्यांनी त्याविषयी माहिती दिलेली नाही. आणि जर जोशींचं म्हणणं काय येतं की मी पुरवठा खातं माझं वेगळं आहे, जर पुरवठा खातं वेगळं आहे तर मान्यता तुम्हाला मान्य तहसीलदार साहेब किंवा मान्य नायब तहसीलदारांची का घ्यावी लागते? त्या संदर्भात त्यांना मी पूर्वी पण एक पत्र पाठवलेलं आहे आणि आता बारा ऑगस्टला एक पत्र पाठवून मी सत्तावीस सप्टेंबरला सव्वीस सप्टेंबर पर्यंत यांनी चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई नाही केली तर सत्तावीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता माननीय तहसीलदार यांच्या कार्यालयापुढे उपोषणाला राहणार बसणार आहे. माझं एकतर मला बीपीची गोळी आहे, शुगरची गोळी आहे, वय झालेलं आहे, तरी सुद्धा त्या माणसाला तो घालवणे हा एकच मार्ग आहे आणि त्यांची चौकशी करून त्याचं प्रायश्चित त्यांना द्यायला पाहिजे. आणि जोपर्यंत ह्या माणसाची बदली करून तुम्ही चौकशी करत नाही, टेबल बदलला पाहिजे. एकतर बदली करा, नसेल तर दोघांचा टेबल बदलून यांची पूर्ण चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा.
त्याच्यासाठी मी उपोषणाला बसणार. ह्यात कसली कोणीच दबाव आणला, कुणीही काय केलं तर मी शंभर टक्के बसणार म्हणजे बसणार. माझ्याबरोबर इथं कोण बसणार आहेत मी आज नाही सांगू शकत, इतर त्या दिवशी बसतील. प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी एवढी आपली विनंती आहे, दुसरं काही नाही.